नमस्कार मंडळी, तर मी तुमच्यासाठी एक स्पेशल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे सरबताची. तर इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि पुदिन्याची आणि काकडीची अशी रेसिपी दाखवत आहे. असा छान असा सरबत मी बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याआधी आम्ही माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि पुदिना आणि काकडी. तर इथे पहिल्यांदा आम्ही <laughs> सांगायचं म्हणजे कोकणात आलेलो आहोत. कोकणात माझं माहेर आहे, तर मी माहेरी आलेली आहे कोकणात. तर तिथे मला पुदिना दिसला, तर मला वाटलं की सरबत मस्त गरमी आहे, सरबत बनवायचा. तर इथे मी जिरं टाकून घेतलं आहे, थोडीशी सात आठ दाणे काळी मिरीचे टाकून घेतलेले आहेत. तर आता मी इथे काकडी कापून घेतली, पुदिना कापून घेतला. आता इथे बडीशेप टाकत आहे. तर आम्ही कोकणामध्ये आलो तर खूप गरमी आहे, तर म्हटलं बघूया, पुदिना होता आमच्या घराजवळ, तर मी पुदिन्याची थोड्याशा फांद्या तोडल्या आणि म्हटलं गरमीसाठी सगळ्यांसाठी सरबत बनवूया. तर मी इथे पुदिना घेतला, काकडी घेतली आणि कापली आणि त्याचा सरबत बनवला. बघू कसा होतो. तर खूप छान झाला सरबत. आणि इथे मी साखर घेतली आहे सात ते आठ चमचे. तर मंडळी इथे चवीनुसार थोडंसं मीठ पण घेतलं आहे. तर म्हटलं बघूया करून कसा सरबत होतो आणि छान झाला सरबत, सर्वांना आवडला. तर पण पुन्हा पुन्हा करून मागायला लागले. तर म्हटलं आता मी केला आहे तर म्हटलं स व्हिडिओ बनवते आणि सर्वांना शेअर करते, म्हणजे त्यांना पण आवडेल गरमीसाठी काहीतरी खास असं. तर इथे मी छान असा हा सरबत तुमच्यासाठी शेअर केला. जर आवडली माझी रेसिपी तर लाईक शेअर Subscribe करा आणि बेल आयकन दाबा. तर मंडळी माझा सरबत हा तुमचा तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Subscribe करा. पुन्हा पुन्हा तेच सांगते मी. तर मी छान असा सरबत बनवला आहे, बघा तुम्हाला आवडतो तर, आणि करून बघा. आणि त्याच्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला विसरली, तर इथे मी स्प्राईट वापरलेला आहे, स्प्राईट सरबतमध्ये मिक्स केलेला आहे. तर सरबत आपला रेडी झाला. स्प्राईटमुळे पाणी बिलकुल थोडंसं वापरलेलं आहे, जास्त वापरलं नाही, अर्धा पेला एवढं. आणि मी हा सरबत बनवला आहे. आणि मी घाईघाईच व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण तुम्हाला कळेल त्याच्यासाठी. तर धन्यवाद.